नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा व्हिडिओमध्ये. खूप सुंदर अशी साडी आहे बघा, पूर्णपणे वर्क आहे, फॅन्सी नेटची साडी आहे. त्याच्यावरती सुंदर असा आपण ब्लाऊज डिझाईन बनवणार आहोत. पहिल्यांदा मापे बघूया. साडे चौदा इंच पूर्ण उंची, शोल्डर साडेपाच इंच, चौतीस छातीचा चौथा भाग आणि तीस छाती तीस कमरेचा चौथा भाग, अशा पद्धतीप्रमाणे अडीच इंच गळा रुंदी घेतलेली आहे. आता इथे बघा नऊ इंचाचा गळा आपला तयार पाहिजे, त्याच्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. खालून गळा रुंदी मी तीन इंच घेतलेली आहे. अशा पद्धतीप्रमाणे एक बॉक्स आखून घेतला. आता इथे वरून आपण स्टार्ट करायचं आहे बघा, गळ्याला आकार देण्यासाठी थोडासा मी आतमध्ये घेतलेला आहे आणि खाली फक्त थोडासा बाहेर काढून अशा पद्धतीप्रमाणे हा पानाकार शेप मी गळ्याला दिलेला आहे. आता आपण गळ्याचं कटिंग करून घेऊया. जसं आपण मार्जिन केलेलं आहे त्या पद्धतीप्रमाणे गळ्याचा आकार आपण कट करून घेतलेला आहे बघा. आता इथे नेटच्या फॅब्रिकवरती मी गळ्याचा आकार ठेवून घेतलेला आहे. पूर्णपणे गळ्याभोवती आपण शिलाई करून घ्यायची. जसं आपण गळ्याचा आकार काढलेला आहे त्या पद्धतीप्रमाणे आपण व्यवस्थित शिलाई करून घेऊया. नेटचं फॅब्रिक आहे त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित पिना लावून घ्या, घोळ सुरकुती वगैरे पडता कामा नये. हे बघा, आता इथे बघा व्यवस्थित आपण आकार कट करून घेऊया. आपण शिलाई केली आहे त्याच्या आतमध्येच आपण आकार कट केलेला आहे. हे नेटचं फॅब्रिक आहे त्याच्या पद्धतीप्रमाणे आपण आतमध्ये आता अस्तर आतमध्ये आपण पलटी करून घेऊया. हे बघा, आता वरून एक दाबटीप देऊन घेऊया गळ्याभोवती पूर्णपणे. हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे वरून एक दाबटीप देऊन घेऊया. ईदसाठी खास हा ब्लाऊज डिझाईन आहे बघा मैत्रिणींनो. आता फक्त जे नेट आहे ते व्यवस्थित चुनी वगैरे पडू नये अशा पद्धतीप्रमाणे थोडीशी शिलाई करताना फक्त काळजी घ्यायची, कारण की नेटचं फॅब्रिक आहे त्याच्यामुळे ते व्यवस्थित पकडून आपण दाबटीप देऊन घेतली. आता काय करायचं बघा, आतल्या अस्तरचं जे मार्जिन ठेवलेलं आहे त्या पद्धतीप्रमाणे आपण पूर्णपणे शिलाई करून घेऊया आणि एक्स्ट्राचं जे नेट आहे ते पूर्णपणे कटिंग करून टाकूया. हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे इथे तुम्ही सॅटिनचं सुद्धा अस्तर वापरू शकता. इथे मी कॉटनचंच वापरलेलं आहे. त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही जर, जर हवं असेल तर त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही सॅटिनचं सुद्धा वापरू शकता. आता अशा पद्धतीप्रमाणे मध्य सेंटरवरून मी घडी फोल्ड केली आणि एक्स्ट्रा जे फॅब्रिक होतं ते व्यवस्थित कट करून टाकलं.
आता खालचे टक्स, खालचे टक्स अर्धा अर्धा इंचाचे टक्सची रुंदी आणि टक्सची उंची साडेचार इंच, त्या पद्धतीप्रमाणे मी उंची घेतलेली आहे बघा। आणि दोन्हीकडे टक्स सेम मार्किंग करून आपण टक्स टाकून घेतलेले आहेत। आता इथे कंबरपट्टी जोडायची आहे, सरळ भागावरती सरळ पट्टी ठेवलेली आहे आणि त्या पद्धतीप्रमाणे आपण आता ही शिलाई करून घ्यायची। पट्टी आतमध्ये फोल्ड करायची आणि वरून एक दाब टीप देऊन घ्यायची। आता बघा एक्स्ट्रा पट्टी होती ती व्यवस्थित कट केली। नेहमी रेग्युलर ज्या पद्धतीप्रमाणे आपण कमरेकडच्या साईडला पट्टी जोडतो त्या पद्धतीप्रमाणे आपण ही पट्टी जोडून घ्यायची आहे। इथे मोठी शिलाई करून घ्यायची म्हणजे आपल्याला नंतर हात शिलाई घालावी लागणार आहे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण कमरेकडच्या साईडला पट्टी जोडून घेतलेली आहे। हे बघा आता इथे बघा हे नेटचं फॅब्रिक आहे, कडेने मी पूर्णपणे नेटच्या फॅब्रिकवरती शिलाई करून घेतली। फक्त सरळच पट्टी आहे, सरळ पट्टी साडेतीन इंचाची पट्टी आहे। जे फॅब्रिक होतं नेटचं मधी कडेला शिलाई होती ती मध्य सेंटरवरती मी घेतलेली आहे। अशा पद्धतीप्रमाणे छोट्या छोट्या प्लेट्स टाकत जायचं आहे। फक्त मध्य सेंटरवरती मी त्या जी शिलाई आपली कडेला होती ती मध्य सेंटरवरती मी घेतलेली आहे, कारण की ती दिसू नये त्या पद्धतीप्रमाणे म्हणून मी ही। आणि अशा पद्धतीप्रमाणे आपण छोट्या छोट्या प्लेट्स टाकत जायचं, जास्ती मोठ्या घ्यायच्या नाहीत, त्या व्यवस्थित यायला पाहिजेत। त्या पद्धतीप्रमाणे आपण इथे बघा एकदम छोट्या घ्यायच्या। पट्टी ही साडेतीन इंचाची पट्टी आहे बघा, त्या पद्धतीप्रमाणे मी काढलेली आहे पूर्णपणे। आणि अशा पद्धतीप्रमाणे सगळ्या प्लेट्स आपण टाकून घेऊया इथं। हे बघा आता ह्या प्लेट्स टाकून झालेल्या आहेत माझ्या। आता जो गळ्याचा आकार आहे तिथे मी अशा पद्धतीप्रमाणे ही लेस जोडून घेणार आहे पूर्णपणे गळ्याभोवती। इथे बघा आपण पूर्णपणे गळ्याभोवती ही लेस जोडून घ्यायची आहे। तुम्हाला जर स्टोनची हवी असेल तर तिथे स्टोनची सुद्धा तुम्ही जोडू शकता। इथे मी साडीच्या ह्याच्यानुसार मी ही लेस जोडलेली आहे बघा। आता मगाशी जी फ्रिल केली त्या पद्धतीप्रमाणे आता आपण इथे अशा पद्धतीप्रमाणे फिटिंगच्या साईडकडून सुरुवात केलेली आहे बघा। अशा पद्धतीप्रमाणे जोडायचे।
मध्य सेंटरवरून आपण फ्रिलची जी प्लेट्स टाकल्या होत्या तिथूनच आपण ही शिलाई करायची आहे। आता मध्य सेंटरवरती आल्यानंतर इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण एक प्लेट्स इथे टाकायचे आहे, म्हणजे तो भाग एक ह्या साईडला व्यवस्थित बघा जोडताना अशा पद्धतीप्रमाणे जोडायला लागणार आहे आपल्याला। आपली पूर्णपणे फ्रिल ही जोडून झालेली आहे, एक्स्ट्रा होती ती मी व्यवस्थित कट करून घेतलेली आहे। आणि मगाशी जी आपण गळ्याच्या भोवती जी लेस जोडली तीच लेस आपण मध्य सेंटरवरून आपण जी फ्रिल जोडलेली आहे तिथून फक्त आपण ती जोडू द्यायचं आहे। हे बघा आता आपण नॉडला सिंपल असे गोंडे तयार करणार आहोत। साडेतीन इंचाचे चौकोनी तुकडे केलेले आहेत। मध्य सेंटरवरून मी त्रिकोणी घडी गाठली आणि त्रिकोणी घडी करून झाल्यानंतर हे बघा असे रेग्युलर आपण ज्या वेळेला गोंडे करतो त्या पद्धतीप्रमाणे मी सिंपल गोंडे तयार केलेले आहेत। तर मैत्रिणींनो खूप सुंदर अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे। दोन्ही गोंडे मी तयार करून घेतलेले आहेत। तर तुम्हाला मी एका तासात कस्टमरचा ब्लाऊज तयार करून दिलेला आहे ईदचा आज असल्यामुळे। त्या पद्धतीने मैत्रिणी तुम्हाला माझी डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मैत्रिणी तुमचे मनापासून धन्यवाद।